ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहरातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयाला अस्वच्छतेच्या गर्तेतून बाहेर काढण्याकरता व्हॉट्सअप समूहाचा मोठा सहभाग आहे. सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल कडू यांनी पुढाकार घेत पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांच्या सहयोगाने व्यापक प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवली. मात्र तरीही भिंतीवर पिचकारी मारल्याने रंगरंगोटीचा मुद्दा समोर आला आहे. गुटखा खाऊन पिचकारी मारणाऱ्यांमुळे उपजिल्हा रुग्णालयाला मोठा आर्थिक भुर्दंड पडणार आहे. पनवेलच्या जनतेचा आवाज या व्हॉट्सअप समूहावर नवीन पनवेल येथील अनेक तरुणांनी चर्चा सुरू ठेवली होती. त्यांनी सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल कडू यांना साथ घालून ही अस्वच्छता आणि घाणीचे साम्राज्य हटवण्याची मागणी केली होती. त्यांनी कडू यांना उपजिल्हा रुग्णालयाच्या अस्वच्छतेसंदर्भात काही फोटो आणि व्हिडिओ शेअर केले होते. याकरता अनुपम पाटील, आदित्य जानोरकर, अनिकेत, आतिश भोईर, आर्किटेक्ट सुजित, किशोर चंद्रकांत, संदीप भोपी, अशोक शेलार, अभिलाष आणि शैलेश भागवत आदी तरुणाईचा सहभाग होता. कडू यांनी त्यांची सामाजिक व्यथा लक्षात घेऊन चौकशी केली असता उपजिल्हा रुग्णालयात स्वच्छतेकरता कर्मचारी उपलब्ध नसल्याने घाणीचे साम्राज्य पसरले असल्याची माहिती समोर आली. शिवाय भूमिगत मजल्यावर शवविच्छेदन केंद्रात कुजत असलेले मृतदेहसुद्धा घाणीचे एक कारण बनले होते. सर्व बाबींचा आढावा घेत उपजिल्हा रुग्णालयाच्या स्वच्छतेकरता कांतीलाल कडू यांनी पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे यांना साकडे घालून स्वच्छतेची मोहीम व्यापक प्रमाणात राबवण्यास सांगितले. चितळे यांनी उपजिल्हा रुग्णालयाकडून मागणीपत्र हवे असल्याचे कडू यांना सांगितले. त्यानुसार प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अशोक गीते यांनी महापालिका आयुक्त यांना तातडीचे पत्र पाठवून स्वच्छता दूत आणि साहित्याची गरज व्यक्त केली. त्या अनुषंगाने उपायुक्त वैभव विधाते, स्वच्छता निरीक्षक शैलेश गायकवाड आदींनी त्यांच्या कर्मचाऱ्यांमार्फत स्वच्छता मोहीम राबवून दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य हटवून काढले.